हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात चाणक्य न्यूज मराठी स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा फलटण शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची ग्रीन व्ह्यू सिटी कुरवली खुर्द बुकिंग संपर्क विनोद घाडगे मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार आज भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे गटनेतेपदी निवड झाली आणि उद्या या महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आता स्थापन होणार आहे त्याचा उद्या शपथविधी होणार आहे आणि पूर्ण महाराष्ट्रांनी अतिशय ताकदीनं विश्वास ठेवून परत आपल्या युती सरकारला असं मोठं यश संपादन करून दिलं आणि या आत्ता जेव आत्तापर्यंत एवढं मोठ्या प्रमाणात युतीचं सरकार नव्हतं एवढं मोठं यश आपल्या महाराष्ट्राने या युती सरकारने परत हे केलं ताकदीनं मोठ्या यश मिळवलेलं आहे आणि त्यात सगळ्या पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकरी वर्ग पूर्ण जनता तरुण वर्ग सगळ्यांचाच पाठिंबा आपल्या युती सरकारच्या पाठीशी होता सगळ्यात मोठं म्हणजे लाडक्या बहिणींनी अतिशय ताकदीनं या युती सरकारच्या पाठीशी उभं राहण्याचं महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे आणि म्हणूनच उद्या या राज्याची देवेंद्र फडणवीस साहेब आता मुख्यमंत्रीपदावरती विराजमान होणार आहेत त्याचप्रमाणे आमचे नेते अजितदादा पवार साहेब एकनाथजी शिंदेसाहेब हेही त्यांच्याबरोबर सहकारी म्हणून उपमुख्यमंत्रीपदी आणि सर्वच आमचं आता मंत्रिमंडळ लवकरात लवकर स्थापन होणार आहे उद्या शपथविधीचा कार्यक्रम ठरला आहे त्याबद्दल आता सर्वच महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी तमाम जनतेचा आभार मानतो आणि असंच सेवा करण्याची आपण संधी दिलीत या सरकारला हे सरकार, सरकार ताकदीनं महाराष्ट्रात काम करेल शेतकऱ्यांचे प्रश्न असतील बेरोजगार तरुणांचे प्रश्न असतील ते निश्चितपणानं सोडवण्याचं काम आमचं युतीचं सरकार करेल एवढी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो कोणाचेही प्रश्न शिल्लक राहणार नाहीत म्हणून या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब असतील आजी असतील एकनाथ शिंदे साहेब या सर्वांचं फलटण तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी जाहीर आभार मानतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छित होतो धन्यवाद आज भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची गटनेतेपदी आज निवड झाल्याबद्दल तमाम फलटण तालुक्यातील भारतीय जनता पक्षाचे महायुतीचे सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या वतीनं आज या ठिकाणी आपण आनंदोत्सव साजरा करतोय खास करून देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मनापासून या ठिकाणी आपण अभिनंदन करतोय माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला फलटण तालुक्यामध्ये खूप तातडीनं इथून पुढची कामं आता आपल्या आपले आमदार सचिन पाटील यांनी आता आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या काळामध्ये जे आपले पाण्याचे जे प्रश्न पूर्णत्वाकडे आपल्याला चाललेले आहेत ते पूर्ण करण्यासाठी खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस साहेबांची या ठिकाणी आपल्याला खूप मोठी मदत होणार आहे त्याच त्याचबरोबर या तालुक्याचे आमदार सचिन पाटील आपल्या सर्वांचे उपमुख्यमंत्री लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचंही योगदान या तालुक्याच्या विकासासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मिळणार आहे त्यामुळं आज या ठिकाणी आपण सर्वच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते अत्यंत आनंदी आहोत की पुन्हा एकदा आपला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी बसणार आहेत आणि तो आनंद या ठिकाणी आपण आज साजरा करतो आहे त्याबद्दल तमाम फलटण तालुक्याच्या वतीनं मी देवेंद्र फडणवीस साहेब यांचंही मनापासून या ठिकाणी अभिनंदन व आभार व्यक्त करतो महाराष्ट्रात उद्या महायुतीचं सरकार स्थापन होत असताना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवरायांना अपेक्षित असलेलं जनतेचं राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेली लोकशाही आणि वीर सावरकरांना अपेक्षित असलेले स्वातंत्र्य ह्या युती सरकारकडून महाराष्ट्रातल्या जनतेसाठी नक्की मिळेल आणि आपल्या तालुक्यामध्ये आमदार सचिनदादा पाटील यांच्या रूपाने आपल्याला विकासाचं पर्व सुरू झालेलं दिसून येईल एवढंच नाही तर आता तालुक्याला रणजित दादांची ताकद त्यांच्या बरोबर अजित दादाची ताकद म्हणजे डबल इंजिन डबल दादांची ताकद मिळत असल्याने निश्चितपणे या तालुक्यात विकास झाल्याशिवाय राहणार नाही फलटण शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे शिव पार्वती होलसेल साडी डेपो अँड रेडीमेड ड्रेसेस ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीज मध्ये उपलब्ध याशिवाय नवरी मुलीचा शालू नवर देवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये मध्ये मिळेल एवढेच नाही तर घागरा आणि इतर फॅन्सी ड्रेसेस वेअर मेन्स वेअर लेडीज वेअर आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच शिव पार्वती होलसेल अँड रेडीमेड ड्रेसेस पत्ता बारामती चौक रविवार पेठ फलटण संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस पस्तीस एकोणपन्नास श्री डेव्हलपर्स निर्मित स्वप्न तुमचे पूर्तता आमची फलटण पासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर असलेले ज्ञानाई पार्क तब्बल एकशे वीस गुंठ्यांचा लाखांपासून पुढे तर मग वाट कसली पाहताय आजच आपला प्लॉट निश्चित करा आमचा पत्ता सर्वे नंबर सत्तर ऑब्लिक तीन मौजे की जिजाई मंगल कार्यालयाच्या पाठीमागे फलटण सातारा रोड संपर्कासाठी मोबाईल नंबर ब्याण्णव शून्य त्र्याण्णव तेरा शून्य शून्य नऊ